नमस्कार मंडळी, मी आहे Pratibha Gujar. ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे खास अशी रेसिपी जे की पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल, ती आहे पावभाजी.
हे 1 किलो वाटाणे मी स्वच्छ धुवून आदल्या रात्रीच हे भिजून घातले होते. एक पाण्यानं पहिला ह्याला स्वच्छ धुवून टाकायचं, नंतर दुसऱ्या पाण्यामध्ये हे भिजत घातले आहे आणि हे छान आता भिजलेले पण आहेत. त्याच्यातच मी आता बटाटा पण घालणार आहे. त्याच्यासाठी हे बटाट्याची साल मी पूर्ण काढून टाकलेली आहे आणि ह्या कुकरमध्येच हे बटाटे पण मी एकत्र शिजवणार आहे. आता तुम्ही ह्या ठिकाणी 1 किलो बटाटा आणि अर्धा किलो वाटाणा असंही प्रमाण तुम्ही घेऊ शकता. आता सगळे मी हे कुकरमध्ये घातल्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा मीठ असं हे घातलेली आहे आणि मीठ घातल्यानंतर हे सर्वत्र एकजीव होईल असं मी हे फिरवत आहे. आता सगळं फिरवणं झाल्यानंतर कुकरला आपल्याला टोपण लावायचं आहे. आता टोपण लावल्यानंतर आपल्याला चांगलेच 6-7 असे शिट्ट्या घ्यायचे आहे, जेणेकरून सगळं मऊ असं शिजेल. मग त्यासाठी आता कुकर होईपर्यंत इथं अर्धा किलो कांदा आणि अर्धा किलो टमाटा हे आपल्याला मिक्सर करून घ्यायचं आहे. आता इकडं कुकरची शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत हे पहिल्याची ही पूर्वतयारी आहे. आता मिक्सरच्या भांड्यात मी हे कांदे घेतली आहे आणि त्याचबरोबर मी इथं फुलगोबी हे पाव किलो आहे, शिमला मिर्च अर्धा पाव किलो आहे आणि 2 गाजर हे खिसून घेतलेली आहे. आता फुलगोबी आणि शिमला मिर्च हे बारीक कट करायचं आहे आणि त्यातली फुलगोबी हे गरम पाण्यात म्हणजे जरा उकळत्या पाण्यातच आपल्याला घालून काढायचं आहे, जेणेकरून हे फुलगोबीचा असणारा वास हे निघून जाईल. आता ही सगळी पाण्यातून फुलगोबी हे काढून झालेली आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण जे कांदा टमाटा मिक्सर करणार होतो ते मी इथं मिक्सर केलेली आहे. आता टोमॅटो पण हे मिक्सर करून एक बाउलमध्ये हे दोघांची प्युरी हे एकत्रच अशी काढलेली आहे आणि तोपर्यंत आपले वाटाणे पण इथं शिजलेले आहेत. आता वाटाणे शिजल्यानंतर हे वाटाण्यावर जे कवर येतात ते आपल्याला सगळे होईल तेवढे हे काढून टाकायचे आहेत आणि मी तेच करत आहे. आता हे सगळे कवर काढून झाल्यानंतर डाळ घोटणीच्या साहाय्यानं मी हे सगळे एकजीव असं स्मॅश करून घेतलेली आहे. आता एक मोठ्या भांड्यामध्ये मी इथं पाव किलो तेल हे घेतलेली आहे आणि जसं तेल हे गरम झालं तेव्हाच हे कांदा आणि टमाट्याची प्युरी मी त्याच्यात घातलेली आहे. प्युरी घातल्यानंतर हे आपल्याला व्यवस्थित असं फिरवायचं आहे आणि चांगले असे बारीक गॅसवर 10 मिनिटापर्यंत शिजू द्यायचं आहे. आता छान तेल सुटलेलं आहे.
1.5 चमचा असं अद्रक लसूणचं पेस्ट मी ह्या तेलामध्ये घातलेली आहे. 2 मिनटं फिरून झाल्यानंतर त्याच्यामध्ये हे जे आपण पाण्यातून काढलेले फुलगोबी आहे ते तेलामध्ये घालायचे आहे. तेला पण 5 मिनटापर्यंत दमून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर खिसलेलं गाजर आणि बारीक कट केलेली शिमला मिरची मी घालते आहे. ह्याला पण मी 5 मिनटापर्यंत बारीक गॅसवर असं परतून घेणार आहे आणि मग तोपर्यंत हे आपल्याला थोडी पगळलेली पण दिसेल. आता 5 मिनटं झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता भाज्या सगळे हे पगळलेले दिसत आहेत. आता त्याचबरोबर मी त्याच्यामध्ये हळद आणि हे लाल मिरची पावडर आणि मीठ घालते आहे. मीठ हे तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. इथं मला थोडंसं मिठाचं प्रमाण जास्त वाटते आहे, तुम्ही ह्याच्यापेक्षा अर्धं मीठ घालू शकता. आणि त्याचबरोबर हे पावभाजी मसाला आहे जे की मी टप्प्याटप्प्याने 2 वेळा असं मी घालणार आहे. आणि हे आता सगळं आपल्याला व्यवस्थित असं फिरून घ्यायचं आहे. आता हे सगळे मसाले 2 मिनटापर्यंत तेलामध्येच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि हे सगळेच मसाले शिजून झाल्यानंतर जे कुकरमध्ये वाटाणे मी स्मॅश करून ठेवले होते ते हळू अलगद असं मी ह्या भांड्यामध्ये सगळं ओतत आहे. आता इथं पाहू शकता तुम्ही सगळेच वाटाणे मी कुकरचे भांड्यात ओतलेली आहे आणि सगळेच मी फिरवत आहे. आणि तोपर्यंत कुकरमध्ये मी आदनला पाणी पण ठेवलेली आहे. आता गरम पाणीच ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. आता वाटाणे फिरून घेतले, परत हे स्मॅश करून पण घेतलेली आहे. आता हे सगळं झाल्यावर पाहिजे तसे मऊ आपल्याला हे भाजी झालेली आहे. आता इकडं पाणी पण गरम झालेलं आहे. आता हे सगळं पाणी आपल्याला ह्या भांड्यामध्ये ओतायचं आहे. आणि त्याचबरोबर मी आणि एक पॅकेट पावभाजी मसाला हे वरूनच घातलेली आहे. पावभाजी मसाला घालते आहे. परत मी ह्याच्यामध्ये कोथिंबीर पण घालणार आहे. आता कोथिंबीर घातली आहे आणि 2 पॅकेट असं पावभाजी मसाला आपण घातलेला आहोत. आणि इथं मी अर्धा वाटी एवढं बटर पण घालत आहे. आता हे सगळं झाल्यानंतर बारीक गॅसवरच आपल्याला 5 मिनटापर्यंत हे व्यवस्थित असं शिजू द्यायचं आहे. तुम्ही इथं पावभाजीचा कलर पाहू शकता. आता पावभाजी ही जेवण्यासाठी तयारच झाली आहे. आता आहे पावची वेळ. आता पाव कसं करायचं, पाव हे बटर लावून आपल्याला तव्यावर चांगलं असं खमंग असं भाजून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी सगळे पाव इथं मी चाकून कट करत आहे. कट केल्यानंतर ह्याच्यामध्ये भरपूर असं आपल्याला बटर पण लावायचं आहे. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं मस्त असं बटर लावायचं आणि कडक असं तव्यावर हे मस्त असं शेकून घ्यायचं आहे. आता पहिलं पाव झालं, हे दुसऱ्या पावला पण मी बटर लावत आहे आणि परत ह्याला पण मी तव्यावर घालून शेकणार आहे. आता सगळेच पाव मी तव्यावर घालून व्यवस्थित त्याला भरपूर असं बटर लावून मस्त खमंग असं भाजून घेतलेली आहे. इथं तुम्ही पाहू शकता, तुम्ही पण असंच करायचं आहे. तव्या भरपूर बटरमध्ये हे पाव हे भाजून घ्यायचं आहे. आता इथं पाव पण भाजून झालेले आहेत आणि भाजी पण तयार आहे. आता खाण्यासाठी हे सगळे तयारच आहे. आता एका मोठ्या वाटीमध्ये मी हे सगळी भाजी आता काढून घेत आहे.
भाजीचा कलर बघा किती सुरेख आलेला आहे. आता मी हे ताटामध्ये भाजलेले पाव घेतले, भाजी घेतली आहे, शेव घेतली आहे, कांदा घेतली आहे आणि भरपूर असं बटर घालून हे ताट तयारच आहे. बाहेर मस्त असं पाऊस पडत आहे आणि आत हे झणझणीत असं पाव भाजी तयारच आहे. तर मग येताना मंडळी खायला. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू नवीन एका रेसिपीसोबत. मग काय, एन्जॉय.